राम राम मंडळी, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? मजेत असता असायलाच पाहिजे. तर बघा, <clears throat> आज आपला न्यू ब्लॉग आहे आणि आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये आज रविवार, रविवारची सुट्टी आहे. आज शाळेला सुट्टी आहे, ट्युशनला सुट्टी आहे, सगळीकडे सुट्टीच सुट्टी आहे. पण मला सुट्टी नाही, कारण आज आहेत दुंडे. हे दिसते का शेत हो काय? हे शेतामध्ये काय करायचे आज? दुंडे मारायचे आहेत. सुट्टी घेऊ म्हटलं, पण सुट्टीचं काही योगायोग आलाच नाही. गोंधळात गोंधळ. चला असो, हरकत नाही. तर आता आज सगळीकडे दुंडे मारून घ्यायचे आहेत. हे गवत खूप झाले, सोयाबीन आहे, तूर आहे, हां पेरलेली आहे. दिसते का ह्या आवडामध्ये? हे दिसते आवड. हे सगळं आवडामध्ये काय आहे? सगळं सोयाबीन आहे. सोयाबीन आणि तूर दोन्ही मिक्स आहे. आणि हे कसं झाले, रान सगळे गवताचे आहेत. गवताचे रान असल्यामुळं गवताला काही कमी नाही, गवत भरपूर आहे. लागेल तेवढं गवत मिळते इथं, फक्त काढणारं कोण नाही. कारण <clears throat> आज काहीच काम करू वाटणार. कारण का झालं आहे, सोमवार ते शन शनिवार एवढं पळापळी असते, एवढी पळापळी असते, पळापळीमध्ये लिंकच लागत नाही. कारण सकाळी पाच वाजता उठायचं, पाच वाजता उठून आवरावरी करायचं, पुन्हा ट्युशनला जायचं, ट्युशन घ्यायचं, परत शाळेमध्ये जायचं, शाळे शाळेमध्ये दिवसभर साडेचारपर्यंत तिथं राहायचं. पुन्हा साडेचार झालं, साडेचार वाजता शाळा सुटली, परत घरी यायचं. घरी यायचोपर्यंत एक दहा पंधरा मिनिट होतं तिकडं तिकडं. एक पाचला दहा मिनिट कमी म्हणजे लगेच लेकरं चालू झालं, चला सर ट्युशनला, लगेच घरी येतात. मग लगेच घरी आले की मग पुन्हा परत तिथून ट्युशनला जायचं. ट्युशन सुरुवात झाली की पाच ते सहा, सहा ते सात, सात ते आठ, आठपर्यंत धावपळ. पुन्हा आठ वाजता घरी यायचं. घरी आले की थकवा आलेला असतो, काय करू वाटत नाही, व्हिडिओ बनवू वाटत नाही. व्हिडिओ बनवले असेल तर पर्याय नाही, कारण तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आपलं चॅनल मोनोटाईज आहे, सगळ्या गोष्टी ओके आहेत, फक्त व्हिडिओ टाकायला वेळ नाही. मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून आपण भरपूर पैसा कमवू शकतो, पण त्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस माझ्याकडे खूप वेळ होता, खूप वेळ होता त्या टायमाला माझं चॅनल मोनोटाईज नव्हतं. पण आज सगळं ओके आहे, ओके आहे, पण माझ्याकडे सध्या वेळ नाही. कारण ह्याच्यामध्ये आपणाला कुठं जायचं नाही, कुठं का कामाला जायचं नाही, कुठं काय करायचं नाही, काय नाही. जर तुम्हीसुद्धा व्हिडिओ बनवत असाल तर त्याच्यामध्ये कंटिन्यू ठेवणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण व्हिडिओमध्ये सातत्य ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. त्यासाठी आपणाला कंटिन्यू आपणाला त्यामध्ये व्हिडिओ टाकतच जावं लागतात. महत्त्वाचं काय, आता तुम्ही थोडक्यात लक्षात घ्या, जोपर्यंत आपण एखाद्या रस्त्याने जात असताना आता आपण इथं बसलो आहे आणि जर म्हटलं चला मला गावाला जायचे, आता गावाला जायचं म्हणलं तर आता इथं बसून आपण गावाला जाऊ शकतो का? अजिबात नाही. त्यासाठी आपल्याला हालचाल करावी लागते. हालचाल करण्यासाठी आपल्याला गाडी बघावं लागते. गाडी नाही मिळाली तर एस टीने जावं लागेल. एस टीनं पहिल्यांदा बसस्टँडवर जावं लागते. बसस्टँडवर जाऊन पुन्हा एस टीमध्ये बसणं, पुन्हा तिथनं पुढला प्रवास चालू झाला. जोपर्यंत आपण आपल्या ध्येयापर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपल्याला प्रवास करायचा आहे. जसे की आता आपल्याला एखाद्या गावी जायचं, गावी जायचं म्हणले की आपल्याला प्रवास करावाच लागतो. प्रवास करून तिथंपर्यंत पोचलो, त्या टायमाला आपलं टार्गेट साध्य झालं. ह्यामध्ये सुद्धा तसंच आहे. जरी एक दिवस तुम्ही व्हिडिओ नाही जर टाकला तर आपले व्हिडिओ तिथल्या तिथं थांबतात, पुढे जात नाहीत. कारण ह्यामध्ये सातत्य पाहिजे. सातत्य असल्याशिवाय आपणाला त्यामध्ये यश मिळणार नाही. आता अभ्यासाच्या बाबतीत तसंच आहे. एखादा भाग सांगितला, एखादा भाग तुम्हाला अभ्यास करण्यासाठी सांगितला तर तुम्ही जे अभ्यास केलात तर तुम्हाला त्यातून सगळ्या गोष्टी कळणार आहेत. आणि जर तुम्ही अभ्यास नाही केला तर त्या गोष्टी आपल्या लक्षात येणार आहेत का? अजिबात नाही. त्यासाठी त्यामध्ये सातत्य पाहिजे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जावा, आपणाला सातत्य असल्याशिवाय पर्याय नाही. आता असंच आहे, पण माझं काय झालं हे थोड्या सगळ्या अश गोष्टीमुळं व्हिडिओ येत नाहीत, काय नाही. आणि आणि मी जे शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवतो, शॉर्ट व्हिडिओ डा रात्री बराच वेळ होतो, कधी दहा वाजतात, कधी अकरा वाजतात. मग तिथनं एक तासभर ते शॉर्ट व्हिडिओ बनवायचे, परत त्याच्यानंतर पुन्हा रात्री बारा साडेबारा एक वाजता झोपायचं, पुन्हा अजून सकाळी पहाटे पाच वाजता उठायचं. हे रुटीन चालू आहे. आणि योगायोगानं आज रविवारची सुट्टी, आपल्याकडे रविवारी परीक्षा होती लेकरांची. मीच विचार केला, म्हणलं जाऊ दे आता भरपूर म्हणजे कसं आहे, ताण भरपूर झाला आहे, त्यामुळं मी विचार केला म्हणलं चला रविवारची सुट्टी देऊन टाकूया, म्हणजे निदान एक दिवस तरी सगळ्यांना आराम मिळतो. कारण दिवसभर लेकरं बी शाळा, पुन्हा ट्युशन, अभ्यास, हे सगळ्या ह्याच्यातून लेकरं कसं थोडंसं वैतागतात. त्याच्यामुळे म्हणलं विचार केला, मी पण खूप वैतागत होतो, म्हणलं चला एक दिवस आपलं रिलॅक्स राहूया. पण योगायोगानं आज हा आज पहिल्यांदाच आपण नियोजन केले रविवारची सुट्टी म्हणून, आणि त्या दिवशी आज आपल्याला दुंड्याचं काम आले.
आपण कसं दुसऱ्या शेतामध्ये नाही गेलो नाही, म्हणजे आपण जे केलेलं शेत आहे त्या केलेल्या शेतामध्येच आपण दुं दुंडे मारण्यासाठी आलो आहे. हां, वडील गेलेत. तो का काळवीट वगैरे दिसतात का? तो का तिकडे काळवीट आहेत, काळवीट आलेत. एकच मिनटं जरा झूम करतो म्हणजे लक्षात येईल. दिसते का कुठं काळवीट? एक मिनिट एक मिनिट. तो का तो का तो का ह्या ठिकाणी बघा. हो का हो का इथं इथं दिसला रे का काळवीट? म्हणजे शेतामध्ये सुद्धा फिरत आहेत. हां, कारण <clears throat> शेतातलं वातावरण खूप चांगलं आहे, पण ह्यामध्ये काय होतंय, वातावरण सुंदर आहे पण काम करायची इच्छा नाही, काम करू वाटत नाही. कारण कसं आहे, महत्त्वाचं कसं आहे, शिक्षणामुळं माणसाला सगळ्या गोष्टी थोडंसं हे होतात, नकोसं वाटतात. पण नाईलाज असतो का ना, करणं गरजेचं आहे, त्याला भाग आहे. कारण कसं आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी हे करत असताना बघा आता गवत खूप झालं आहे. ओके, दिसते का हे गवत? आता ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये वडिलांची तब्येत बरी नाही, त्यांच्या पायाला प्रॉब्लेम आहे आणि त्याचबरोबर आता त्यांच्या पायाचं सुद्धा आपल्याला ऑपरेशन करायचं आहे. लवकरच ह्या दोन चार दिवसामध्ये आपण ऑपरेशनसुद्धा करणार आहे. त्यासाठी त्याची धावपळ आहे. परत हे शेतामध्ये पुन्हा वडिलांचं ऑपरेशन झालं की पुन्हा मग त्यांना काय जमणार नाही काम. आता सध्या त्यांना कामंसुद्धा होत नाहीत, पण नाईलाज असणं सगळ्या गोष्टी ती करायला लागलेत. परिस्थिती बिकट झाली आहे. बघू आता. आणि मित्रांनो दुंडे आले आता, बैल वगैरे आलेत, तर चालू करायचं दुंडेला. जुन्या दुंड्यात आता इतक्या थोका दिसतं का दुंडे वगैरे? बैल आलेत. हं, तर चला मित्रांनो, ओके बाय. तर आता करून घेऊया काम. Okay bye bye.
लागत आता हो का पाऊस सुरू झाले, कस करा बघा. दुंडी मारल्या तर पाऊस चालू आहे हो का. गवत झाले शेतात ढिगारा दुनियाचं, कस करा बघा. पाऊस तर चालूच आहे हो का, पाऊस येऊच लागला हो का. आणि गवत तर झाले, पाऊस चालूच आहे हो का. कस करा बघा. आता पैसे द्यायचं आहे त्या शेताच्याला, पैसे द्यावाला दुंडे मारताला आणि पाऊस चालू आहे हो का. आता कस करा बघा. पाऊस चालू झाले, चालू पाऊस चालूच आहे हो का, कस करा.
हातानं सत्व घेतलं आणि काम झालं या पावसाचं. तर येऊन पाऊस म्हणला तर का पाऊस येऊ लागला. हो का बघा, पावसात मारला तर भिजलेल्या तर काय तर काय खोडीपणा देव करायला हो का. चांगलं काय तर करावं म्हणलं का, काल गवत याचायचं होतं, औषध मारलं फवारा, आज का हे करावं म्हणलं दुंड मारायचं, तर आज पाऊस येऊ लागले. बघा कुंकडून कुंकडून अडथळाच असं घालायचं. बघा हो का, एक मारल्याचं एक आता अजून एक मारायचे, अजून दोन तीन आवडं मारायचे आता आणि पाऊस सुरू झाला. का करावं? या इकडं, पावसात भिजलेला की या इकडं झाडाखाली या तर पुन्हा पुन्हा हे करा म्हणे या. झाडगं हा एवढं जाऊ द्या झाडगं. हा झाडगं चांगलं येऊ आले हो का. आणि का करावं, पावसाचं एक सुरू झालंय. भिजलास का? हा या.
पाऊस जेवला.
हा पाऊस येऊ लागला सुरू झालंय.